नमस्कार मित्रांनो, kajalmaya या मालिकेच्या चौदा नोव्हेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आरुषला मात्र टेन्शन आलं असतं, कारण विद्याधर काकांनी कोकणात जायला नकार दिलेला असतो ना. तेव्हा लगेच आबा म्हणू लागते, आरुष हे बघ, तू काळजी करू नको, अरे आपल्याला परिषदेला जायचं आहे कोकणात आणि ही संधी वारंवार येत नाही आरुष, त्यामुळे तू तयारीला लाग, मी काकांना समजावते. तेव्हा आरुष म्हणू लागतो, अगं आभा पण माझ्या आयुष्यात असं का होतं ना तेच कळत नाही. आता बघ काका माझ्या एवढा जवळचा माझ्याशी कसा वागतोय बघ बरं. तेव्हा आबा म्हणू लागते, हे बघ आरुष, काकांच्या या वागण्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल, पण वेळ आल्याशिवाय ते कारण आपल्याला काका सांगणार नाही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, आपण त्यांना शांत झालं की लगेच समजावू. एकदा का काकांचा राग शांत झाला की ते नक्कीच आपलं ऐकतील. त्याच वेळेस आता लगेच आरुष आणि आभा रूममध्ये निघालेले असतानाच लगेच पाठीमागनं आप्पा येतात. आप्पा म्हणजेच लोक त्यांना वेडं समजत असतात, तेच आप्पा ज्यांना घाबरून पळत असतात. लगेच आता आप्पा म्हणू लागतात, थांबा, संकट येत आहेत तुमच्या आयुष्यात. आता लगेच आभा आणि आरुष पटकन आप्पांकडे बघू लागतात. तेव्हा आप्पा म्हणू लागतात, हो पावला पावलांवर संकट येणार आहे, सावध राहा, माझ्याकडे या, या लवकर, यावरचा उपाय सांगतो मी, या. आता मात्र लगेच आबा आणि आरुष घाबरतात आणि पटकन आप्पांपासून थोडंसं दूर जातात. तेव्हा आप्पा म्हणू लागतात, याल तर बरं होईल, न याल तर तुमचं नशीब आणि तुमच्या नशिबाचे कैदी तुम्ही. तेव्हा लगेच आता आबा मात्र आरुषकडे बघते आणि आरुषला खुणावते. आप्पा काय म्हणतायत आपण बघूया. आरुष लगेच आबाचा ऐकतो आणि आप्पांजवळ येतो. आप्पा पटकन आरुषचा हात पकडतात आणि आता एक विभूती असते साईबाबांची, ती आरुषच्या हातात देतात आणि म्हणू लागतात, लक्षात ठेव, ही विभूती तुझ्यापासनं दूर जाता कामा नये. साईबाबांची सेवा करशील ना, करशील ना, मग ही विभूती सदैव तुझ्या जवळ ठेव, तुला कुठलंही संकट आडवं येणार नाही. कोकणात ही घेऊन जा, तुला जायचंय ना उद्या कोकणात, मग या विभूतीला तुझ्या सोबत असू दे, इथे ठेवून एक पाऊलही घराबाहेर टाकू नको, नाहीतर मोठा अनर्थ घडेल. आता मात्र आरुषला धक्का बसतो, आप्पांना कसं माहिती मला कोकणात जायचंय ते. त्याच वेळेस आबा म्हणू लागते, आप्पा मी तुमच्या भावनांचा आदर करते, पण हे बघा या असल्या अंगाऱ्या धुपाऱ्यांनी काही नाही होतो. तेव्हा लगेच आप्पा म्हणू लागतात, सब जानता हूँ मैं, सब जानता हूँ, एक न एक दिन आएगा, तुम भी भगवान पर विश्वास रखोगे. तेव्हा लगेच आता आबा म्हणू लागते, आमचा देवावर विश्वास आहे आप्पा, पण हे अंगारे धुपारे असे जवळ ठेवून काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात का? तेव्हा आप्पा म्हणू लागतात, म्हणून तर लोक मला वेडं म्हणतात, कारण सगळ्यांपेक्षा जास्त मला समजतं ना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोण वेडा कोण शहाणा हे वरच्याला माहिती आणि त्यालाच माहिती आहे कुठली संकट येणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, साईबाबांची भक्ती करा, ही विभूती जवळ ठेवा. आता मात्र आप्पा लगेच आपल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा लगेच आरुष पटकन ती विभूती आपल्या खिशात घालतो. कनक दत्ता मात्र भिंतीआड लपून त्या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते. कनक दत्ताला मात्र या आप्पांचा खूपच राग आलेला असतो, कारण या माणसाला नक्कीच मागच्या जन्मीचं काहीतरी कळतं हे तिला कळालेलं असतं.
तेव्हा लगेच आबा म्हणू लागते, आरुष चला आता आपण काकांकडे जाऊया. आबा आणि आरुष आता दोघेही काकांच्या रूममध्ये आलेले असतात. काका मात्र रागवलेले असतो. तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो, काका. त्याच वेळेस काका म्हणू लागतात, हे बघ आरुष, परिषदेला जाणं खूप महत्त्वाचं आहे. हे जर समजावून सांगायचं असेल तर तुझा मी हात जोडतो, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही. तेव्हा आरुष म्हणू लागतो, हे बघ काका, तू उभा काय, बैस बरं, पाणी पे. आता काका पटकन पाणी पितात. त्याच वेळेस आरुष म्हणू लागतो, हे बघ काका, मला सर्व्हिसला लागून म्हणजे मी प्रोफेसर होऊन फक्त दीड वर्ष झाले, पण या कमीत कमी वेळेत मला ही मोठी संधी मिळाली काका. अशी संधी नाही मिळत रे. त्यामुळे प्लीज काका माझा ऐक, मला जाऊ दे कोकणात, माझं जाणं खूप गरजेचं आहे आणि ही जबाबदारी मी पार पाडली नाही तर मग पुढे जाऊन माझ्या लाईफमध्ये काय होईल तुला माहितीच आहे ना. एवढी मोठी संधी पुन्हा पुन्हा नाही येणार रे. तेव्हा लगेच आता इकडे ते आप्पा असतात ना, ते आपल्या रूममध्ये येतात. त्यांच्या रूममध्ये असे भिंतीवरती, दरवाजावरती सगळीकडे असे गणितं समीकरणं सोडवलेले असतात. सगळ्या रूममध्ये अशी पुस्तकं विखरलेली पडलेली असतात. आता मात्र आप्पा कुठलं तरी पुस्तक शोधत असतात, कारण त्यांना या कनक दत्ताबद्दल आणि पर्णिकेबद्दल मात्र कळालेलं असतं. त्याच वेळेस आता आरुषची सुरक्षा करण्यासाठी त्यांना उपाय शोधायचा असतो. ते आता सगळ्या रूममध्ये पुस्तकं शोधत असतात. मला गरज आहे, त्याची गरज आहे असे म्हणत आता सगळीकडे उचकापाचक करत असतात. त्याच वेळेस काका म्हणू लागतात, हे बघ आरुष, मी आजपर्यंत तुला कधी अडवलंय? नाही अडवलं ना? मग हे बघ, मी प्रत्येक गोष्टी तुला कधीच नाही म्हटलो नाही. मग आज जर मी एवढ्या मोठ्या कारणाला मी तुला नाही म्हणत असेल तर नक्कीच त्या पाठीमागे काहीतरी महत्त्वाचं कारण असेल. त्यामुळे आरुष प्लीज माझं ऐक, शांत बैस आणि काही बोलू नको. तेव्हा आरुष म्हणू लागतो, माहिती आहे काका, तुम्हाला कधी अडवलं नाही, पण मला ते कारण जाणून घ्यायचे. जर मला ते पटलं तर मी नाही जाणार, मी एक शब्दही बोलणार नाही. पण असं काय कारण आहे ज्यामुळे तुम्हाला कोकणात जाऊ देत नाही आहे? आता मात्र काका लगेच आरुषकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो, सांग ना काका, काय कारण आहे? आता काकांना आरुषच्या बालपणापासनं कसा त्यांच्या भावाचा मृत्यू झालेला असतो, पर्णिकेमुळे सगळे काही क्षण आठवू लागतात. आणि त्यानंतर सु अमृत स्वामींनी सांगितलेलं असतं की पंचवीस वर्षच आरुष फक्त सुरक्षित आहे, त्यानंतर त्या पर्णिकेची सुटका होणार आहे आणि आरुषच्या आयुष्यात वादळ येणार. त्यामुळे काका मात्र घाबरलेले असतात. तेव्हा ते आरुषला म्हणू लागतात, नाही आरुष, मी नाही सांगू शकत ते कारण, तू आता मला काही विचारू नको, हे बघ गप्प बैस, मी नाही सांगू शकत आणि मी तुला नाही जाऊ देणार. तेव्हा लगेच आबा म्हणू लागते, काका पण आरुष एकटा नाहीच जाते, मीही जाते आरुष बरोबर. आता काका मात्र आबाकडे बघू लागतात. तर इकडे आप्पांना मात्र आता ते पुस्तक सापडलेलं असतं. आप्पा पटकन आता फरचीवरती खाली एक समीकरण म्हणजे असं काहीतरी चिन्ह काढतात आणि तिथे काहीतरी लिहित असतात. त्यांना काय शोधायचं असतं आणि काय चालू असतं हे आपल्याला काहीच कळत नाही, पण नक्कीच त्यांना मागच्या जन्मीचं काहीतरी समजलेलं असतं आरुषबद्दल. त्याच वेळेस आता लगेच काका म्हणतात, आबा तू जाते? तेव्हा आबा म्हणू लागते हो काका. तेव्हा काका म्हणू लागतात अगं मग का आधी का नाही सांगितलं हे सगळं मला? तेव्हा आबा म्हणू लागते सॉरी पण प्लीज मी जाते ना म्हटल्यावरती मी आरुषची नक्की काळजी घेईल. हे बघा काका, तुमच्या आरुषला मी जसं नेते ना तसंच तुमच्यासमोर हजर करेल आणि प्रश्न फक्त एक दिवसांचा आहे. तेव्हा काका म्हणू लागतात हे बघ आरुष, मी कधीही तुला एकट्याला सोडले नाही, मी दादाला तसं वचन दिलंय. तेव्हा आरुष म्हणू लागतो काका अरे मी काय लहान आहे का आता? हे बघ एक दिवसाचा प्रश्न आहे, मी लगेच जाऊन येईल आणि प्रवास काय बाकीचे लोक करत नाही का? हे बघ मला खूप मोठी संधी मिळाली. तेव्हा काका म्हणू लागतो संधी वारंवार मिळेल पण जीवापेक्षा महत्त्वाची संधी का? तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो म्हणजे काय होणार आहे माझ्या जीवाला? अरे सगळेच लोक प्रवास करतात, मग त्यांच्या जीवाला धोकाच असतो का? त्यावर आबा म्हणू लागते काका प्लीज, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग प्लीज मला जाऊ द्या. तेव्हा विद्याधर काका म्हणत आबा अगं माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण नक्की तू सुरक्षित नेशील ना आरुषला? तेव्हा आबा म्हणू लागते काका काळजी करू नका, तुम्हाला वारंवार फोन करेल, आरुषची सगळी काळजी घेईल, कसलंही टेन्शन घेऊ नका, पण तुम्ही पाठवताय ना? तेव्हा विद्याधर काका हसतात आणि म्हणू लागतात हो मी पाठवतोय. त्या क्षणाला आता लगेच खिडकीमध्ये जे फुलपात्र ठेवलेलं असतं ते ढपकन खाली पडतं. आता मात्र सगळेजण त्या फुलपात्राकडे बघू लागतात. विद्याधर काका मात्र घाबरतात. त्याच वेळेस आता लगेच आबा पटकन ते उचलते आणि खिडकीत ठेवते आणि मला ते वारा पण ना. पण विद्याधर काकांना मात्र टेन्शन आले असतं. आबा आणि आरुष दोघेही बाहेर येतात. त्याच वेळेस विद्याधर काका म्हणू लागतात अमृत स्वामींना काय सांगायचं होतं? मी आरुषला कोकणात जाऊ देऊ नको असं म्हणायचं होतं का? नाही नाही नाही, मला अमृत स्वामींशी बोलावंच लागेल. तेवढ्यात आता इकडे आरुष आणि आबा बाहेर येतात. तेव्हा आबाला पटकन आरुष मिठी मारतो आणि म्हणू लागतो आबा thank you thank you, तुझ्यामुळे आज मला कोकणात जाण्याची संधी मिळते. तेव्हा आबा म्हणू लागते होणारच होतं, कारण काकांचा माझ्यावरती विश्वास आहे ना. आरुष तुला माहिती आहे लहानपणी जेव्हा तुला सहलीला जायचं ना तेव्हा ते का पाठवायचे तुला सहलीला, तर मी तुझ्या सोबती म्हणून, आणि मग मी आहे की नाही बॉडीगार्ड. तेव्हा आरुष म्हणू लागतो हो पण आता काय करणार, एका माणसाला मला खपवून घ्यावं लागेल ना. तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो सॉरी चेष्टा केली आबा. आबा लगेच आरुषला म्हणते बरं चल तू बॅग भरायला घे, मीही बॅग भरते. तेवढ्यात आता ललित मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकत असतो. त्याच वेळेस ललित म्हणू लागतो आरुष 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 सारखा या आबाजवळ असतो. मला वाटलं होतं हा आरुष कोकणात जाईल मग मला माझी आबा एकटी सापडेल, पण नाही, तो तिलाही घेऊन चाललाय. पण जाऊ दे, एक ना एक दिवस अशी वेळ जेव्हा आबाबरोबर हा आरुष नसेल, मग मी काय करेल आबा तुला चांगलंच माहिती, असे म्हणत आता ललित मात्र हसत असतो. त्याच वेळेस इकडे विद्याधर काका अमृत स्वामींना फोन लावत असतात. तेवढ्यात लगेच कनकदत्ता म्हणू लागते नाही नाही, हा विद्याधर त्या स्वामीशी बोलतोय, मागच्या जन्मातही त्या स्वामीने आमच्या आयुष्यात लय अडथळे आणलेत, त्यामुळे आता नाही, आता त्या विद्याधरला आणि त्या अमृत स्वामीला काही सुरक्षा कवच त्या आरुषभोवती आणण्याआधीच मला काहीतरी करावं लागेल.
असे म्हणत आता लगेच इकडे एक पान कनकदत्ता हातात घेते आणि काहीतरी मंत्र मारत असते. तिला आता त्या फोनचा स्फोट करायचा असतो. तेवढ्यात लगेच आता त्या फोनचा स्फोट होणार तेच आता आप्पा तिकडे येतात आणि पटकन विद्याधर काकांच्या हातनं मोबाईल हिसकावून लांब फेकतात. त्या मोबाईलचा पेड झालेला असतो, मोठा जाळ झालेला असतो. कनक दत्ताला मात्र राग येतो. तेव्हा आप्पा म्हणू लागतं, सांभाळून राहा, कधीही काही येऊ शकतं, क्षणाक्षणाला संकट आहे, सांभाळून राहा, प्रत्येक वेळेस मी वाचवायला येणार नाही, असे म्हणत आता मात्र आप्पा आतमध्ये निघून जातात. विद्याधर काका घाबरलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आरुष आता कोकणात निघालेला असतो, पण मात्र सगळी तयारी झालेली असते. आता उर्वी पुस्तक वाचत असतानाच, बॅग भरत असतानाच काजळ माया या नावाचं पुस्तक आता आरुषच्या रूममध्येच राहिले असतं. ते पुस्तक मात्र म्हणजे त्या पुस्तकावरती जे पर्णिकेचं चित्र असतं त्या चेटकिनीचं, ते आता आरुषला आवाज देऊ लागतो. आरुष मात्र घाबरतो. तर आता या संकटातनं मात्र आबाने त्याला बाहेर काढलेलं असतं. पण आता इथे आरुष कोकणात निघालेले असतानाच काकू म्हणू लागते, आरुष मला तुला एक म्हणायचं होतं. तेव्हा आरुष म्हणू लागतो, काकू तुला जे म्हणायचे ते बिंदास म्हणून टाक. तेव्हा काकू म्हणू लागते, आरुष हा रुद्राक्ष मला हवा होता. आता मात्र कोकणात जाण्याआधी आरुषनं ते रुद्राक्षाची माळ आता काकूला काढून दिलेली असते. पण मात्र आता रुद्राक्षाची माळ काढताच इकडे कनक दत्ता आणि पर्णिका मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आता आरुषच्या आयुष्यात यायला फक्त पर्णिकेला छत्तीस तास उरलेले असतात. तेव्हा कनक दत्ता म्हणू लागते, आरुष कोकणात निघालाय पर्णिके, आता फक्त छत्तीस तासांचा प्रश्न आहे, मग माझी पर्णिका आरुषच्या आयुष्यात येणार, पर्णिकेची सुटका होणार, असे म्हणत कनक दत्ता मात्र खूपच खुश झालेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये कोकणात आल्यानंतर आता आरुष आणि आबाबरोबर काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.